पाटील यांना पुन्हा संसदेत पाठवण्यासाठी, आपले विभागाचे खासदार करण्यासाठी आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत. मागच्या वेळेस पण आपण भरभरून आपल्या एका उमेदवाराला मतदान केलं होतं, विश्वासराव, विश्वासाने केलं होतं.
आम्ही आहे ते ना, आम्ही दादाला.
मला सांगा,
ते काय काम?
तुमच्या गावात सांगा.
ते होते आमचे बंधू होते आम्ही.
एकदा तरी ह्या गावात आले का? परत प्रचाराला.
पण त्यांच्या भावाला 5 वर्ष झाले, प्रचाराच्या वेळेस पण त्यांच्या भावाला.
मग आम्ही जर असं केलं, आता प्रचार लावून परत 5 वर्षांनी प्रचार लावून चालणार नाही. शिवाजी दादा 15 वर्ष खासदार होते, आम्ही विरोध होतो किंवा आपले काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोक विरोध होते, पण आता परिस्थिती बदललेली आहे. ज्या माणसाला आपण विश्वासाने निवडून दिलं तो खूप हुशार आहे, देखणा आहे, बोलायला का एकदम पोपट आहे, पण आपल्या काही कामाचा नाही. काय कामाचा? हा रस्त्याचं काम चालू आहे आता, मेन हायवे पासून खेरेश्वर पर्यंत 15 कोटी रुपयाचा निधी होता, रस्ता होता. इथून मागं व्हायचे, पूर्वी केला होता PMJSY मधून, कोणी केला होता? दादांनी केला होता. आणि आता पण हा निधी जो दिलाय हा महायुतीच्या सरकारने दिलाय, जिथं शिंदे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजितदादा आहेत आणि आम्ही त्याचे सर्व घटक आहोत. शेवटी तुम्ही आम्हाला जे निवडून देतात हे कशासाठी निवडून देतात? तुमच्या जनतेच्या हिताच्या संदर्भात आम्हाला कामं करायचे, त्यासाठी निवडून तर म्हणून हे कामं केली. या गावात माझ्या परीने मला कितीतरी कामं करण्याचा योग आला, हे मी माझं भाग्य समजतो. बरेच जण म्हणतात नाही यांच्या खिशातले करतात का? नाही, आम्ही आमच्या खिशातले करत नाही, पण शासन दरबारातून पैसे आणण्यासाठी काय काय करावं लागतं ना, ते आम्ही सर्व काय करतो आणि लोकांच्या हितासाठी आणतो, आमच्या घरच्यासाठी आणत नाही आम्ही. हे सभागृहाचं काम चालू आहे. बबनदादा हांडेंच्या स्मरणार्थ मोठं शेड उभं केलं, केले का नाही? एक काम मला करायचं राहिलं,
फक्त पुलाचं काम करायचं,
तेच सांगणार होतं.
ते पण पाहिलं आमदार साहेब तुला हात जोडून विनंती करतो, मी काय म्हणतो आमदार साहेब, माझा ऐका तुम्ही. हे बघा, बाया माणसाला भाकरीची पाठी गोण विकून जावं लागते कोळवाडी पाट्यावर. त्या नवऱ्याची भाकर 12-1 वाजता पोचते घरची. शनिवारचा दिवस पाठीशी पोरांना जपतात. त्या बापाला शाळेमध्ये पोरं पाठवा येत्या. तेव्हा एवढं काम करा. साखा पोरगं ना बांधाय रामासामनी.
साखव नाही, मोठा पूल करणार मी.
हे बघा भैया, रामासामनी सांगा जाहीर बोला म्हणून. माझा शब्द समजा जाहीर सांगू तुमचा. हा हा हा, ठोकून सांगा जाहीर झाला म्हणून बोल.
हे बघा, मी प्रभू रामचंद्राच्या समोर साक्षीने जे बोलेल ते खरं बोलेल, खोटं बोलणार नाही. खोटं बोललं तर बाप्पा माझा काम कापेल.
आता तुमची आमची ओळख आधीच आहे का?
नाही, आधीपासून आहे.
कायमची ओळख आहे.
ह्या पुलाचं काम सुद्धा बजेटमध्ये आपण मंजूर केलं होतं, पण त्या अप्रोच रोड स्टेट नोटिफाईड नसल्यामुळं त्या पुलाचं काम उदापूरला गेलं. उदापूरला पण सेम परिस्थिती होती, म्हणून ते काम आपण जाधववाडीच्या ब्रिजकडे ते पैसे वाढवले. पण जिल्हा परिषदच्या जनरल बॉडीमध्ये ठराव करून उदापूरच्या पुलाचं पहिलं तिथल्या रस्त्याचं काम स्टेटपर्यंत आलं. त्या भैरवनाथाचा पुलाचं काम आता आपण नवीन मंजूर केलंय. 5.5-6 कोटी रुपयाचा पूल, त्याचं कामाला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तोच इथं आधी झाला असता तर मला जरा बरं वाटलं असतं, पण काही हरकत नाही. मी तुम्हाला आवर्जून सांगतो,
शब्द द्या आम्हाला. दादा आले समजा निवडून, आता रामासामनी सांगतो.
जरा थांबा जरा. पण ठीक आहे, आम्ही नाही केलं तर कोण ते करणार आहे? अहो, जो माणूस 5 वर्ष येतच नाही, 1 रुपयाचा निधी देत नाही, ते काय करणार आहे? आम्ही सगळे साक्षी सांगतो, आम्ही सगळे मिळून या पिंपळगाव जोग्याच्या नदीवरचा पूल बांधल्याशिवाय परत मत मागायला येणारच नाही आणि तो मंजूर करून आम्ही देणार. आता आपलं चिन्ह आहे घड्याळ, कामाचा माणूस आहे, त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायचं. आणि मी एकटा नाही, विश्वासराव तुम्ही पण, आपण दुकटे नाही. आता तिसरा गडी आला इथं, आशाताई पण आहे. या गावात किंवा या पंचक्रोशीमध्ये मी असेल, ताई असेल, शरददादा असेल, याच्या व्यतिरिक्त कोण काम करते का इथं? आम्हाला तळमळ आहे. ठीक आहे, आमच्या पक्ष पार्ट्या वेगळ्या, आमच्यातल्या स्पर्धा, आमचा नवीन सरपंच निवडून आला, त्याला मदत करण्याच्या भूमिकेतून आम्ही सगळे त्याला मदतच करत आलोय. गावात सगळं काम करायचंय. बोईरवाडीला सभागृह केलाय, सांगनोऱ्याला केलाय, ते कोलेवाड्याचं डोंगर कोसळला, भैरवनाथाचं मंदिर खाली आलं, त्या मंदिराचं काम करायला आम्ही आता हाती घेतलंय. तिथं विठू रुक्माईचं सभागृह करतोय, आळूच्या वाडीचा रस्ता असेल किंवा अनेक अनेक काम असेल, आम्हाला ते कामं करायचे. आणि म्हणून नुसती भाषणं करून चालणार नाही. यंदाच्या वेळेस लोकसभेमध्ये खासदार आपल्याला कामाचा माणूस पाठवायचा आहे, म्हणून आम्ही सगळे एकत्र आलो. नाही तर हे तिकडं म्हणून हा तिकडं, मी इकडं म्हणून काय तिकडं, बरं ज्यांच्यासाठी केलं ते तरी आता कुठं कुठं काय काय बोलतात. ज्या अजितदादा पवारांनी या परिसरासाठी एवढं काम केलं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा नियोजनमधून पैसे आणले, जिल्हा परिषदमधून पैसे देण्याचं काम आपल्याला यांनी केलेलं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी कामाच्या बाबतीत आम्ही पुढे जाणारे माणसं आहोत. कामाच्या दृष्टिकोनातून वल्लभशेठ बेनके साहेबांनी आजपर्यंत काम केले, तो व्रत तो वसा आम्ही घेतलेला आहे. आणि आम्ही आमचं सगळं विसरून एकत्रितपणे एक दिलाने शिवाजीदादांना पुढे निवडून द्यायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून आपण या गावात आणि पंचक्रोशीमध्ये अधिक तर चांगलं मतदान करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. ह्या गावातल्या तरुणांसाठी व्यायामशाळेच्या संदर्भात तुमच्या मनात काय आहे हे मला माहिती आहे, तेही मी पूर्ण करून देणार. या गावातल्या महिलांचं काय म्हणणं आहे ते माझ्यापर्यंत आलंय, ते 3-4 दिवसात मी पूर्ण करून देणार. पण आपण हे ज्या काय गोष्टी करतोय हे सर्व आपल्या बांधिलकीतून आम्ही ते कर्तव्यातून करतोय. का नुसतं येऊन भाषण करून गेलं तर चालेल का? नाही तर येतो परत 5 वर्ष निवडणुकीला, आणि मग चालणार नाही. ही भावनेच्या आहारे काही काही लोक वेगळी बिंबवायला बघतात की यांनी असं केलं, यांनी तसं केलं, यांना असं नाही, कसं असं नाही. हे नुसतं बोलणार, काम काही करणार नाही. आपण काम करणारी माणसं आहोत. एवढ्या उन्हात 40 डिग्रीच्या वरती तापमान गेले तरी सुद्धा दादा एवढी मोठी तरुणाई, ही सर्व ज्येष्ठ आणि सगळी महिला आत्मीयतेने आपल्यासाठी उशीर झाला तरी वाट बघत राहिलेत. याच्यामुळं या परिसरातून काय होणार आहे हे तुम्ही निश्चित प्रकारे लक्षात घ्या. मी पुन्हा एकदा तुम्ही सर्वांनी आमचं जे स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार तर मानतोच. तुमच्या सेवेसाठी आणि तुमच्या सगळ्याच कार्यासाठी आम्ही सगळे मंडळी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहोत. एवढ्या या निमित्त सांगतो, फक्त घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून अधिक मताधिक्याने शिवाजी दादांना निवडून द्यावं अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आमचं सर्वांचं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.